तर बघा काय माहिती आहे, काय काय शासन निर्णय झालेला याच्यात काय म्हटलेलं आहे. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्राचे पुणे यांचे दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आभासी सभेमधील निर्देशानुसार कारवाई करण्याबाबत उपरोक्त विषयान्वये अनुषंगाने कळवण्यात येते की संदर्भे शासन निर्णय माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्राचे पुणे यांनी दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आभासी सभेमध्ये निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार पुढीलप्रमाणे कारवाई तात्काळ करावी. एकाच कॅम्पसमधील शाळा बंद करून एकाच शाळेत रूपांतर करावं. शून्य पटाच्या तसेच एक ते पाच पट पटसंख्या असणाऱ्या शाळा तात्काळ बंद कराव्या. शून्य पटाच्या तसेच एक ते पाच पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करून विद्यार्थ्यांचे नजीकच्या शाळेत समावेशन करावं. शाळा बंद केल्यामुळे समावेशित झालेल्या विद्यार्थ्यांना आवश्यक असल्यास वाहतूक भत्ता दरमहा सहाशे रुपये प्रमाणे मिळण्याबाबत प्रस्ताव तात्काळ कार्यालयात सादर करावा. बंद करण्यात आलेल्या शाळेचा एवढ्याच क्रमांक तात्काळ बंद करण्याबाबतचा प्रस्ताव या कार्यालयात सादर करावा. शासन शुद्धीपत्रक क्रमांक एम एस सी दोनशे दहा चाळीस तीन दोन हजार पंचवीस M S C S M five दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये निर्देशानुसार स्वतंत्र कन्या शाळाचे सहशिक्षणामध्ये रूपांतर करण्याबाबत तात्काळ कार्यवाही करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.